या जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी सन्मान्य शेडेकर मॅडम या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या तहसीलदार मॅडम सन्मान्य ओ साहेब गावच्या सरपंच नाधाजी पाटील साहेब अल्केश कांदेकर साहेब नंदकुमार साहेब सन्मान्य नामदेवरावजी चौगले सन्मान्य बाळासाहेब भोपळे साहेब सन्मान्य कल्याणरावजी साहेब उगले साहेब सुनीलरावजी निंबाळकर एस के देसाई सज्जरावजी देसाई विक्रम भाऊ पाटील संदीप वरंडेकर मदनरावजी देसाई सन्मान्य टी एस अण्णा देसाई प्रवीणरावजी नलवटे सन्मान्य संतोष पाटील सन्मान्य सुनीलरावजी मांगले बाजीरावजी चव्हाण सागर शिंदे मानसिंग पाटील अरुणरावजी शिंदे वसंतरावजी चा, प्रभावळे या शाळेची दादांनी केली भोपळे मॅडम आणि सर्व तालुक्यातून आज उपस्थित असणारे मेंगाने सरांच्या निमंत्रणावर उपस्थित असणारे तिन्ही तालुक्यातील सर्व शिक्षक वृंद शिक्षण कमिट्या या गावातील सर्व ज्या ज्या यांच्या चेहऱ्यावरचं हास्य दादांच्या बरोबरच्या मागाच्या फोटोनं खूप खुललं ते सगळे माझे विद्यार्थी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व गावकरी या तालुक्यातील सर्व पत्रकार आणि विशेष करून या कार्यक्रमासाठी कोल्हापूर इलेक्ट्रॉनिक मीडियाचे बोलवलं की ही शाळा एक है अत्यंत चांगल्या पद्धतीने जिल्हा परिषदची शाळा अशी असू शकते का असा प्रश्न आहे परंतु जिल्हा परिषदची शाळा सुद्धा अशी इतकी सुंदर असू शकते की कॉन्व्हेंट चा विद्यार्थी सुद्धा उद्या खानापूरच्या शाळेतील आणि अशा प्रती अभिनव शाळा या तालुक्याच्या सर्व शिक्षण विभागाच्या यंत्रणेनं या गावच्या ग्रामपंचायतीच्या सर्व सन्मान्य सरपंच आणि त्यांच्या सर, सदस्यांनी आणि शिक्षण कमिटीच्या सदस्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अतिशय अशा अशा योग्य उभा केली आणि या सगळ्या कामामध्ये ज्याची सुरुवात आदरणीय दादांनी केली होती आणि मी विशेष करून अभिनंदन करेन सन्मान्य सीओ साहेबांचं कारण सातत्यानं या कामामध्ये जिथं जिथं लागेल आवश्यकता त्या त्या ठिकाणी अगदी फंड्सची कमी नाही ज्या आवश्यकता असतील त्या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं निधी उपलब्ध करून दिला आणि बघता बघता आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून शिक्षणाधिकारी असतील तालुक्याचे शिक्षण असतील या सगळ्यांच्या माध्यमातून एक अत्यंत चांगली जिल्हा परिषदची शाळा आपण सर्वांनी लोकार्पणासाठी आपण इथं आलो आणि मनापासून आपल्या सम सगळ्या खानापूरकरांचं अभिनंदन करेन आपल्या सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देईन विशेषतः या शाळेमध्ये ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं दिले त्याच पद्धतीने क्वालिटीचा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने अंतर्भाव होण्यासाठी आमच्या शिक्षणाधिकारी सांगितलंय तसंच मेंगाने सर आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने दक्षतेनं काम करूया आणि भविष्य काळामध्ये प्रायव्हेट कॉलेजेस आणि प्रायव्हेट शाळेकडे जाणारे सगळे विद्यार्थी सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळेकडे पाय वळवण्यासाठी जी सुरुवात आहे अशा पद्धतीची भूमिका घेऊन आजच्या कार्यक्रमाचं आपण सगळ्यांनी संयोजन केलंय या सगळ्या संयोजनासाठी खानापुराकरांचं मी मनापासून अभिनंदन व्यक्त करेन सगळे रावसाहेब सगळे गुरुजी सगळे वकील आता ज्यांचा उल्लेख कोकणातल्या वकिलांपासून आमचे मग वकिलांपर्यंत सगळे पी एस आय असतील सगळ्या क्षेत्रातले सगळे सर सगळेजण तुम्ही तुम्हाला सगळ्यांचं मनापासून आभार कारण या शाळेचे तुम्ही विद्यार्थी आहात आता जोशी साहेब तुम्ही सगळेजण मगाशी चव्हाण साहेबांचा उल्लेख झाला आपण सगळे आंबवणे असेल खानापूर असेल या परिसरातले सगळे शिक्षक जे जे घडले या शाळेतून घडले आणि त्याच शाळेचं आज ज्या पद्धतीने साक्षीनं लोकार्पण होत आहे आपल्या सगळ्यांना सुद्धा सुद्धा शुभेच्छा देतो तुमचा आदर्श घेऊन भविष्यातल्या पिढीने तुमच्याही पुढे दोन पावलं जावं अशा पद्धतीची भूमिका सुद्धा आदरणीय दादांच्या साक्षीनं आपल्या सगळ्यांच्या समोर मांडतो या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खानापूरकरांचं अभिनंदन करत असताना माझ्या सारख्या कार्यकर्त्याकडे दादा आणखीन एक प्रश्न पडतो खर तर या जिल्हा परिषदच्या शाळा आणि त्यासाठी मिळणारा निधी अत्यंत अपुरा आणि मग अपुऱ्या निधीमुळे मुळे आम्हाला सगळ्यांची अशी अवस्था होती काल सुद्धा डेप्युटीसी मध्ये मारामार करून तीन लाख दोन लाख चार लाख कुठं कुठं लावायचे असा आमचा प्रश्न पडतोय प्रत्येक गाव येत आहे त्या गावातल्या प्रत्येकाचं बंद असते आमच्या गाव शाळेला शंभर वर्ष पूर्ण झाली साधारणतः आपल्या सगळ्या शाळांना आता शंभर वर्ष पूर्ण झाले पण शंभर वर्ष पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या दोन तीन पिढ्या तयार केल्यानंतर आजच्या घडीला मात्र जे आम्ही बघतोय त्या जिल्हा परिषदच्या शाळांसाठी निधीची अत्यंत आवश्यकता हो आहे सुदैवानं आपल्या आशीर्वादाने ह्या शाळेसाठी ज्या पद्धतीनं आपण सुरुवात केली अटल बिहारी वाजपेयी ओजस शाळा जी होती त्यामुळे आम्हाला हे सगळं काम सोपं केलं परंतु अशाच पद्धतीची प्रत्येक शाळा उभारली पाहिजे यासाठी आम्ही काही अभिनव अशा पद्धतीची कन्सेप्ट घेऊन काम करतोय माझ्या अशी विनंती आहे त्यासाठी सुद्धा शासनाकडून निधी उपलब्ध करून देण्यासाठी खरं तर उच्च शिक्षण मंत्री म्हणून आपलं काम या राज्यातला मंत्री म्हणून आपलं काम हे खूप मोठं आहे परंतु तुमची दृष्टी जरा आपल्या खानापूरच्या माथुर शाळेकडनं गेली तर बघता बघता महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळांचं सुद्धा कल्याण होईल आणि त्यासाठी सुद्धा आज तुम्हाला मला पाठिंबा सगळ्यांचा स्वार्थ आहे कारण या सगळ्या शाळांमध्ये मी ज्या वेळेला लहान होतो त्यावेळेला बघतोय की पोहतो घेऊन आमचे सगळे लोक जायचे आता पोतं घेऊन जायचं तेच डोक्यावर पोहोचतं आणि तेच खाली बसायला पोहोचतं ही आमच्या सगळ्या शाळेची अवस्था होती अलीकडच्या काळामध्ये थोडी थोडी सुधारणा झाली फरशी आली फरशीनंतर आता आणखीन थोडी कडकेसर थोडी सुधारणा झाली तर बेंचेस आले या सगळ्या गोष्टी होत असताना सुद्धा जर इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं असलं तर तिथं शिकवणाऱ्या शिक्षकांचा जर इन्फ्रास्ट्रक्चर चांगला असेल तर तिथं शिकणाऱ्या मुलांचा उत्साह अजून द्विगुणित होईल आणि त्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं या परिसरातली प्रत्येक शाळा अतिशय चांगली व्हावी यासाठी सुद्धा आमची धावपळ आहे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी व्यंगाने सरांना मुद्दाम सांगितलं की तिन्ही शाळेतल्या सगळ्या शिक्षण समित्यांना आपण बोलवा तिन्ही तालुक्यातल्या आता त्याचं कारण असं की खानापूरची शाळा अशी झाली मी असं म्हणत नाही की प्रत्येक शाळा अशीच होईल परंतु अशी व्हावी यासाठी आपण सगळ्यांनी भावना धावपळ धडपड करावी कर पाठलाग करावा इच्छा असेल तर मार्ग दिसेल आपण सगळ्यांनी प्रयत्न केल्यानंतर प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीची शाळा उभारण्याचा संकल्प आपण करू शकतोय दोन कोटी रुपये या वर्षीच्या खनिज विकास निधीतून मला मिळाले होते त्यातल्या दहा शाळा मी जिल्हा परिषदच्या दहा ठिकाणी मॉडेल शाळा म्हणून निर्णय घेतो पुढच्या टप्प्यामध्ये त्या था। दहा शाळा अशा होतील की त्या बघितल्यानंतर बाकीच्या ठिकाणी सुद्धा तशाच पद्धतीने आपल्या आपल्या गावातले लोक आमची शाळा अशी व्हावी अशी भावना व्यक्त करतील खरं म्हणजे आम्ही सगळेजण रस्ते पाणी वीज या सगळ्या मूलभूत प्रश्नांसाठी अतिशय धावपळ करत असतो परंतु त्या सगळ्यांच्या नंतर आम्ही प्राधान्य देत असतो तो गावातल्या मंदिराला परंतु गावातल्या मंदिरा इतकंच महत्वाचं असणार हे ज्ञान मंदिर सुद्धा त्याच पद्धतीनं अतिशय चांगलं व्हावं सुबक व्हावं आणि त्या माध्यमातून आमची पुढील आमची पुढील पिढी अधिक चांगल्या पद्धतीने शिकण्यासाठी अतिशय उत्साहानं ते शाळेत जावी यासाठी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आवश्यक असेल जो शैक्षणिक एकूण गुणवत्ता आवश्यक असेल त्यासाठी सुद्धा आजचा कार्यक्रम खूप महत्वाचा आहे या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण हा संकल्प करूया आजच आमच्या अमोल पाटील इथं उपस्थित आहे एक्झिक्युटिव्ह इंजिनिअर अमोल पाटलांना आम्ही सांगितलं सीओ साहेबांनी शिक्षणाधिकारी मॅडमना त्यांना सूचना दिल्या आणि मला वाटते आमच्या एकूण सगळ्या बेचाळीस ते चव्वेचाळीस तालुक्याच्या ठिकाणी असणाऱ्या सगळ्याच्या सगळ्या शाळांना कंपाऊंड आपण दिली त्या शाळा कंपाऊंड ची सुद्धा पुढच्या आठवडाभरामध्ये आचारसंहितेच्या पूर्वी तिथल्या ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि बॉडीनं तिथल्या शिक्षण समितीनं आणि तिथल्या मुख्याध्यापकाने नियोजन करून त्या कंपाऊंडच्या कामाचं चा अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन करून त्याचं उद्घाटन करायचं लोकार्पण करायचं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ती सगळी कंपाऊंड लोकांच्या उपयोगाला किंवा शाळेच्या उपयोगाला आणायचे त्याच्याबद्दलचा निर्णय आपण सगळेजण घेणार आहोत आणि वरवरी जी कंपाऊंड आहेत अनेक गावं अनेक शाळा आमच्याकडे येत आहेत आमच्या गावात आता अशी आपली परिस्थिती आहे की आपल्या सगळ्यांच्या आजूबाजूला असणारा सगळा परिसर मोकळा असला की सर्पदंशासारखे विषय असतात आपल्याकडे जंगली भाग असतो त्यामुळे साजिकच मुलांची काळजी हा विषय असतो सेफ्टीच्या दृष्टीनं सुरक्षितच्या दृष्टीनं सुद्धा आपल्या सगळ्यांना खूप महत्वाचं अशा पद्धतीचं काम असतं या सगळ्या कामाच्या दृष्टीनं सुद्धा एकूण मतदारसंघातल्या सगळ्याच्या सगळ्या शाळांना कंपाऊंड करण्यामध्ये सुद्धा आदरणीय दादांच्या आदेशानं आपण सगळ्यांचा प्रयत्न करतोय पुढच्या टप्प्यामध्ये त्याची सुरुवात होईल आणि प्रत्येक मतदारसंघातल्या